Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील येडेनिपाणी येथील तेजस्विनी गुरव यांची सरळ सेवा परीक्षेतून सार्वजनिक बांधकाम विभागात वर्ग दोन अधिकारी अभियंतेपदी निवड झाली. तेजस्विनी यांनी इंजिनिअरिंग विद्युत शिक्षण वालचंद्र अभियांत्रिकी महाविद्यालयातून पदविका व राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी राजारामनगर येथून पदवी शिक्षण पूर्ण केले. गेली दोन वर्ष तेजस्विनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होत्या. त्यांचे वडील येडेनिपाणी गावचे पोलीस पाटील व व्यवसायाने इलेक्ट्रिकल इंजिनियर आहेत. कॉलेज सुरू असतानाच्या दरम्यान खासगी कंपन्यांच्या नोकरीच्या आलेल्या ऑफर नाकारून तेजस्विनीने स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली आणि त्यांनी अवघ्या दोन वर्षात वर्ग दोनचे पद मिळवले. तिच्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. येडेनिपाणी येथील विविध सहकारी संस्था, ग्रामपंचायत यांच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला. कुमारी तेजस्विनीचा सत्कार शिराळ्याच्या तहसीलदार श्यामला खोत पाटील, कुरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaysingrao Patil, P S I Salvi madam, sarpanch Shyambala Mali, उपसरपंच प्रताप पाटील, माजी पंचायत समिती सदस्य आनंदराव पाटील, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार पाटील, माजी कृषी उत्पन्न मंत्री सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव सागर खोत, क्रांतीवीर पांडू मास्तरांच्या स्नुषा बनुताई भगवान पाटील, ग्रामविकास पॅनेलचे प्रमुख अशोक पाटील, रामभाऊ शेवाळे, गुरव संघटनेचे प्रमुख नेते संतोष गुरव, प्रवीण गुरव, दत्तात्रय गुरव, दीपक निळकंठ, अशोक गुरव, बहादूरवाडीचे पोलीस पाटील ज्ञानेश्वर चांदणे व त्यांचे सहकारी आदींनी तेजस्विनींचा सत्कार केला.